आज मम्मी करते भाकरी.
आज करते म्हणजे कधी करत नाही का?
<laughs> असं कुठं म्हणलंय?
आज कशी बोलते? आज करते.
असं कुठं म्हणलंय? आज आजी करते ना.
अगं नाही, रोजच करते भाकरी. रोजच करेन भाकरी, पण मला बाहेरचं काम असतं ना. मग आज कंटाळा आलाय लय.
आजी काय करते इकडं?
मिरची करायची, खोबरं चिरलंय, लसूण सोलायचं.
काय इकडं मिरची.
रूम छोटे असल्यामुळं राडा लय झालाय.
हा, लय राडा झाला. इकडे एक भाकरी, इकडे एक भाकरी आणि इकडे एक भाकरी.
कुरडई घातली, भिजाय कुरडई, कांदा करायला. कुरड्याची भाजी बनवायची आज, भाजीला नाही काय आम्हाला ना.
मग काय?
कुरड्याची भाजी अंडी आहेत, पण चतुर्थी उद्या सोमवार आहे आणि परवा आमच्या गावचा सप्ताह बसायचा आहे, त्यामुळे आता आमच्यात वाशाट बंद.
चतुर्थी. तुम्हाला सप्त्यातले व्हिडिओ नक्की बघायला भेटतील.
वाशाटच नाही आता आमच्यात होणार आता.
तर मम्मी दिसत असेल काळी काळी, मी थोडासा फिल्टर लावलेला आणि तो मध्येच बंद झाला, कसं काय काय माहित.
फिल्टर नव्हता लावला मैत्रिणीनं, दिदीनं लाईट लावली मोबाईलची, डोळं कसं दिसतात बघायसाठी हटकून लावलं होतं. तिला वाटलं ह्यांना काय कळतच नाही, आम्हाला सगळं कळतं.
होय.
आणि आज कंटाळा आलाय, आज जरा रानात उसाजवळ सरी काढली. ती सरी जरा तोडली.
तुम्हाला ह्या लुक दिसत असेल ना, हा नॉर्मल आहे, नॉर्मल बिना फिल्टर. म्हणजे हा एडिट करताना आम्ही हे करतो, पण फिल्टर थोडासा लावतो. हो आहे का नाही?
कस किती फिल्टर लावला तरी पूर्ण शरीर तर बदलू शकत नाही, पूर्ण कलर तर माणूस बदलू शकत नाही.
तेच म्हणते.
हाय तसं आहे, आपण आहे शेतकरी.
आणि ह्याच्यामध्ये काय केलंय?
दिवसभर ऊसाची सरी तोडली आम्ही आज.
हा.
कसं काय गोरं दिसू मैत्रिणी, दिसेल का आम्ही गोरं? नाही दिसणार. उन्हाचं ऊन लागायला लागलं की यायचो जायचो यायचो असं करून करून सरी तोडली ऊसाची. आता बेणं करायचं, बेणं हातरायचं, लागण करायची म्हटलं जरा गवार.
आज मम्मीचा जरा अवतार झाला का दिसा, मम्मीने वेणीच नाही घातले.
म्हणजे 3 दिवस झाले गाय आजारी पडल्यापासून वेणीच नव्हती घातली. आत्ता तरी बळच विचारले कसं तरी तेल हे लावलंच नाही. विचार विचार त्या गायचं करून करून वाईट वाटतं ना, आपण एवढा जीव लावायचा आणि आपल्यापासून जायचं जनावर म्हणल्यावर माणसासारखंच जनावर असतं नाही ना.
मग काय, आम्ही त्याला हे केलं परत इथून आलं, मग आम्ही त्याला असं नाही नेलं, जेसीबीने नेलं.
हा, ओढत ओढत नाही नेलं आम्ही, जेसीबीच्या पुढच्या परांडीत बसवून नेलं त्याला.
हे वरत कुठं नेत्यात वय?
नेत्यात की लोक बाकीचे.
आमच्या वस्ती, आमची म्हणजे अशा आसपासची नेत्यात.
हा ना, जेसीबीच्या फरांडीत ठेवलं आणि वर जेसीबीत बसवून नेलं त्याला. आणि तिथं खड्डा घेऊन त्यात मीठ आणि कापड टाकून त्याला हे केलं.
कापड टाकलं, मीठ आणि मग हे केलं. आमच्या तिथं मम्मी मम्मी आता
काय आता पर्याय नाही. होणार गोष्ट होणारच होती, झाली. नशिबातच नव्हतं म्हणायचं. आपल्या हातातलं गेलं तर नशिबातलं कोण नेत नसतं असं म्हणायचं आणि स्वतःच्याच मनाला समज घालायची, पर्याय नाही त्याला.
काल तुम्ही व्हिडिओला
मस्त वाईट वाटलं, रडलो रडलो, रात्री पण नाही जेवलो. दुपारी फार उशिरा जेवलं थोडंसं, पण काय ते जीवशी नाही वाटत, पण हातपाय गळाटलं ना.
नाही जेवून काय होणार आहे?
जाऊ द्या मग, काय आपल्या नशिबातच नव्हतं. तिची आई पण तशीच होती, लय भारी होती.
तुम्ही तिचा फोटो बघितला का सगळ्या व्हिडिओच्या शेवट कालच्या आहे, नक्की बघा, नसेल बघितला तर कुणी.
हो ना. लय सुंदर होती ती गाय दिसायलाच. मी दिदीला कधी तिचा फोटो पण काढून नाही दिला, इतकी सुंदर ती होती. खराब होईन, दिसायच्या नाही म्हणून त्या गायचा फोटो पण सुद्धा नाही काढला.
हो का, असा आपला मोबाईल पडतो सारखा सारखा.
दिदीला मोबाईलच धरता येत नाही आमच्या तर.
गळाट झालाय.
काय काय केलाय, मसाले भात केलाय. आणि त्या गाय गाय करून बाजार हुकला बुधवारचा. बाजार नाही भाजीला, आमच्यात बुधवारचा बाजार असतो सुप्याला, पण बाजारच नाही आणला आम्ही त्या गायच्या दुखण्यामुळं.
हा. आजची दूध गाडी आली बघ बरं.
आता आता भाजीला काही नाही, त्यामुळं म्हणलं आपलं कुरडे कांदा करावा आणि हे करावा.
कुरडे कांदा फोडणीचा भात पण आहे ना.
भात केलाय, तीनच भाकरी केल्या, ते पण नाही संपायच्या. आता शिवलाच काय करायचं काय माहीत. शिव काय भाकरी खात नाही, फोडणीचा भात खात नाही. शिवला काय करायचं काय माहीत आता.
माझ्या कानातलं तर स्क्रू गावला.
हो का, दिदीचं रोज कानातली आणि रोज स्क्रू जातो कामातून.
नाही, आता हे बोलता बोलता मोबाईल पडला तेव्हाच पडलं कानातलं पण खाली.
मग कसं असतं पुरींचा गोळ, कशाचं समजून घेत जा.
तर समजून घेत जा.
सारखाच चालू असतो गोळ घ्या समजून, सारखाच गोळ घ्या समजून.
हा.
पुरींचं कामच असतं तसलं, गोळ घालायचं आणि समजून घ्यायचं. दे आता मी ना आजी बोलतो, तो तू दूध घालून ये. आमच्या इथं दूध गाडी आली मैत्रिणींनो. आजीला नाही आमच्या नेता यायचं आणि अंधार पण पडलाय ना आता, आणि पसारा पण घरात लय झालाय.
आम्हाला आधी कानातलं घालून द्या. अय आजी थांब.
तुम्ही म्हणता कसे घाणेरड्यावानी व्हिडिओ काढतात, पण आज लय जीव दमलाय. शरीर ते ओढून ओढून जरा हात पण दुखतात खवाटे.
थांब तू जा, मी आले. तू ये, मी आले.
हो का, इथं भांडे घासलेले ठेवलेत. इथं शिवची आजी कांदा कापते ह्या कुरड्या कांद्याला, आणि मिरची ठेवली मिक्सरच्या भांड्यात, त्यामुळे राडा. आणि रूम छोटी त्यामुळे लय पसारा दिसतो. हे डब्बा घेतलेला, मोबाईलचं व्हिडिओ बघत होती म्हणून डब्बा घेतलेला आणि त्याच्यावर मोबाईल ठेवलेला. ते डब्बा काय बिनकामाचाच आहे, त्याला लांब ठेवून देते. मग आजी कांदा कापते. आजीचा पण अवतार बघा, त्या गायमुळं आमचं सगळ्यांचं हीच गेलाय, इंटरेस्टच गेलाय. आपण जीव लावलेलं असं काही असू द्या प्राणी, आपण मुख्य चित्राबाला जीव लावल्यावर असं काय झाल्यावर जीवाला लय चुरका लागतो.
गाय म्हणजे
पण आता काय जगाला सांगून जग आपलं काय करणार आहे.
तसं नाही ग, ती जी आई जी नव्हती ना त्याला, त्याच्यामुळं ती बिनाईच
ती बिन आईचं सांभाळलं होतं आम्ही, पण लय सांभाळलं त्याला. दूध पाजायसाठी याला गाय दुसरी घेस तोपर्यंत आम्ही डेअरीवाल्याकडून दूध घेतलं होतं आणि त्याचं पैसे दिले. मग गाय आणल्यावर डेअरीवाला आला की त्याच्याकडून दूध घ्यायचो आणि त्या वासराला पाजायचो. जवळजवळ 4-5 लिटर दूध या येळाचं पाजत होतो त्याला दोन्ही टायमाला.
नाही, पण वाटलं बी नाही ती एवढ्या गायीने पटकन त्याला असं म्हणजे.
हा ना, लय डॉक्टर पण यायचं, हे डॉक्टर नाही गुणाला, त्यो त्यो नाही आला त्यो, असं 3 डॉक्टर झालं.
तीन डॉक्टरांना सांगितलं, पण एक डॉक्टर बोलवले होते, MD होते ते डॉक्टर आले, ते आल्यालाच म्हणलं, जे आम्हाला नाही घरी काय म्हणलं, पण शिवच्या पप्पांना म्हणलेलं की गाय सिरियस आहे, जगले तर तुमचं नशीब, नाही जगले तर तुमचं नशीब, आणि तुम्हाला जर प्रयत्न करायचा असले तर करा, नसेल करायचं तर सोडून द्या.
हे पण
शिवचं पप्पा म्हटले जाऊ दे मरू दे, पैसे गेले तर गेलं, ते जर नशीब जगू नाही जगू, नाही तर ते डॉक्टर जर नसते ना आले तर गाय तेवढ्या 2 दिवसातच गेली असते मागच्या रविवार सोमवार. पण तिला आम्ही प्रयत्न करून करून खर्च केला, पण प्रयत्न करून करून तिला आम्ही आत्तापर्यंत जे 8 दिवस तरी तिला आशा म्हणजे होईल नीट होईल नीट अशी आम्ही जगावले तिला, नाहीतर नसते काय नव्हतं खरं मग. पण जाऊ द्या मरू द्या, असंच म्हणलेलं टाकून द्या नेऊन.
तर बसल्या तिथं सगळी आणि मी आली.
आणि लोक म्हणत होते ते गाय नेत्या ते अशीच टाकून देतात, पण मनात विचार आला शेवटी माणसाचं आणि जनावराचं कसं असतं, तिच्या पोटात पिल्लू पण होतं, त्या पिल्लाचं काय होईल, त्याला कुत्री ही फाडणार, मग ते नाही ना व्यवस्थित वाटत, त्या पोटातल्या पिल्लाचं मोकार पापच आहे का नाही. नको जाऊ द्या मरू द्या, काय घेतलं जेसीबीवाल्यांना पैसे, पण जाऊ द्या घेतलं तर घेतलं, आता काय करायचं पर्याय.
जेसीबीवाल्याने नेलं म्हणून तर आपल्याला दुःख नाही एवढं वाटलं. ओढत नेलं असतं ना वाईट वाटलं असतं.
वडत न्यायला असतं ना मग लय वाईट वाटलं असतं. ते नुसतं आम्ही गोट्यातून बाहेर ओढून काढलं 3-4 माणसांना आणि जेसीबीच्या पुढच्या तोंडात भर ढकललं, उचलून गेलं आपोआप, त्यामुळे एवढं काय नाही वाटलं.
हा, ती ओढत नेणार ना कसं वाटत असेल त्यांच्या जनावराचं.
हा ना, कातडं निघतं खालचं असं लय लय म्हणजे चांगला चोरका लावून गेली गाय आमची.
हम्म. गाय किती चलाक होती.
अजून आम्हाला असं वाईट वाटलं तर रडा येत, असं आठवण झाली तरी.
मग काय, तसंच असतं कोणाचं पण झालं तरी. पण काय काय ना काहीच तर पडत होती आणि बंद हा ना ते हे होते.
काय होतंय, बंद होतंय का फोन मध्येच? दर पडत होते मला तर नाही बघा. शिवचं पप्पा रात्री पण म्हणलं चला आपण दोघं पण जाऊ, म्हणजे मिठी टाकू लागशील तिथं. मी नाही गेली, मला माझी हिंमतच नव्हती मला बघायची. नुसतं हळदी कुंकू लावलं आणि ते कापड ते मीठ ते सगळं दिलं, मी गेलीच नाही. म्हणजे माझ्या तेवढी हिंमतच नव्हती तिला बघण्याची. सगळ्यांपेक्षा ना मला जास्त मी त्या गुरांच्या सारखे असते ना, त्यामुळे मला लय वाईट वाटतं.
तो म्हणत असा असं जवळ काय दिसतंय, कारण मी ना हे करते. आमच्या मोबाईलचा डिवायझर सारखं गरम होत आहे का नाही, ते उन्हाळ्यात मुळे टेम्परेचर पण लई आहे.
लय वाईट, लय म्हणजे मनातलं जायसारखं नाही. ह्याच्या आधी पण आमच्या 2-3 गायांना असं काहीतरी उचापती झाल्या, पण ते आम्ही लगेच विकून टाकल्या. काय उद्योग व्हायला झालं की लगेच. पण आत्ता हे उद्योग झाला आणि झाला ते झाला, वाटलंच नाही गाय जायला आणि ते गेली ते दारात, म्हणजे असं डोळ्यात देखता जीव तर पाडून सोडल्या, आपल्याला पण लय वाईट वाटतं ना.
मग काय मला तर लय तसं. मला वाटलं कुठे रवल तिला म्हणून मी उचलत होते.
खुटी पडली ना. हा, ही हलवतच होती नुसती.
आजी म्हणजे आजीला वाटायचं आत्ता उठल आत्ता उठल
हा
मला
आत्ता उठल.
तिची
पण तवर तसंच वाटलेलं, आत्ता उठल मग उठल.
हा ना.
अगोदर उठली ना मग त्याच्या हिशोबाने मला वाटलं आता बी उठल ती आणि कुठे रवल.
नाही ना, तसं उठत असते का. मला दीदी लगेच म्हणली मम्मी पळ मम्मी पळ मम्मी पळ.
मला माहित होतं ते जाणार आहे, कारण मगाशीच तिचा जीव गोळा होऊन आलता. आणि अजून पळ पळ म्हणून तरी मी तरी काय करणार आहे. मला असं पाय जड, पाऊल जड आलं.
मी ना पाहिलं पहिल्यांदा तर.
स्वतःच्या डोळ्या देखता जीव सोडणं पाळलेल्या जित्राबांना तेवढी सोपीच गोष्ट नाही. स्वतः डोळ्यानं बघायचं त्यांना जीव सोडताना लय लय मोठं काळीज पाहिजे त्याला.
वरडलं, डोळ्याच्या पापण्या सगळं वर
डोळं पण उघडच होतं, जीभ पण बाहेर टाकलेली होती ना.
उघड होत. हा, जे बाहेर टाकलं कसं वाटतं
मी
मला वाटलं की जी
ते.
त्याला ना
बाहेर पडली म्हणल्यावर गेली.
नाही, मला ना असं पाऊल जड आलं मला गोट्यात तोपर्यंत पाय जड
हा, उचलायचं.
आणि पहिल्या पहिल्या स्तब्ध झाली नसती, कायच बोला नाही.
आलं.
हा, मग रडली पण नाही. नंतर न घरात गेलो असली रडायला लागली ना ते, मग मम्मीला पाय पण उचला नाही धडी यावं का काय करावं.
हा ना. मग आता सांगणार तरी कोणाला आहे, कोण आहे आपलं, कोण कोण कोणाचं असतं तुम्ही सांगा. मग शिवच्या पप्पांना फोन केला, शिवच्या पप्पा बारामतीत होतं. मग ती मला लय रडाय आलं, रडू नको रडू नको म्हणता, त्यांना पण रडाय आलं, कारण त्यांना आम्ही त्या
पप्पांना आधी वाटलं मीच बोलती.
गायांना जीवच तेवढा लावतो, म्हणजे कुठला असू द्या प्राणी, ज्याने त्यांनी जीव लावला त्याची किंमत कळते ना. ते आम्ही म्हणजे सगळ्यांनाच वाईट वाटलं आणि सगळ्यांनाच रडायला आलं.
हो, पप्पांना फोन केला. पप्पा म्हणलं नको रडू नको रडू, म्हणलं मम्मीकडे दे. आणि मग म्हणली मीच बोलते, मग रडायला लागलं.
लय लय वाईट वाटलं, लय लय वाईट कशाचं वाटलं, लय तिला जीव लावला, लय सांभाळली, बिना आईचं लेकरू सांभाळायला म्हणून वाईट वाटलं. असं गायचं वासरू असतं ना, स्वतःच्या आईचं दूध पिऊन काहीच नसतं वाटलं.
मग काहीच नसतं तिला ना, पोरागत सांभाळलेली एखाद्या.
पण ती हा ना, लय पावडर लय औषध का तर ती आई नाही.
झोपलं तरी ती वासरू.
मग काय.
ती कसं आपण उठलं की गुरांच्यावर नजर जाते, पण पहिली नजर त्या वासरावर जायची. चंद्रा.
ते दिसायचं तेवढं सुंदर होतं.
हा.
आता किती.
कुणी पण आलं ना पहिलं त्या वासराबद्दल विचारणार.
हा, कुणी पण येऊन द्या.
दृष्ट लागल्या तर झालं त्याला, कुणी आलं तरी पहिलं त्यांचं लक्ष.
आणि तुम्हाला त्याची जागा पण दाखवली असते तिथं.
लय सुन सुन दिसतंय मला तर, जसं आजारी पडलंय तसं मी संध्याकाळचे 11-12 वाजल्या तरी झोपत नसत. मी बघायची धरपडतंय काय होतंय. त्या दिवशी इतका पाऊस आला तरी बाहेर झोपलो आम्ही, का तर ती गुतन धरपडन.
हा, मुंगळा मम्मी तिथं.
पाऊस बी होता, वारं बी होत.
हो का, हो का, मंगळसूत्राकडे चाललाय.
तेल मुंगळं निघाल्यात काय ना कुठतरी.
बाहेर झोपलो, म्हणलं नको घरात आपण झोपायचो, धरपडल लागल पडल तिच्या जीवाची आपदा होईल म्हणून आतमध्ये.
आणि इथं पण अशी वसरी ना, त्यामुळे एवढं काय नाही वाटत.
तिला आता आतमध्ये ना बांधायला आणतानाच मला हे चावलेला विचार.
हो का मैत्रिणी, तिथं ते गाय जो बसली ना तिच्या पलीकडं. हो का, इथं मोकळं थांबतो. जा दाखवू का जवळ? थांबा दाखवतेच.
जागा तरी भेटते आम्हाला उलट्या कर्माला.
हो का मैत्रिणी, इथंच मरून हिन पडलेली ती. हो इकडं इकडं. हो का इथंच. आमच्या अशा तीन खोल्या इथं. वसरी पण मोठी ना, मग इकडं झोपलेली पाऊस आले तेव्हा. अगं इकडं स्वयंपाक करतो आम्ही.
तिथली जागा बघितली तरी कसं तरी वाटतं.
जागा म्हणजे ती अशी लांब लचक लय होती ना, त्याच्यामुळे
मग काय?
दिसायलाही सुंदर, तिचं रूप लय सुंदर होतं.
जागा.
धुतली ना आम्ही तिला साबण लावून धुवत नव्हतो, का तर लोकांच्या नजरा लागते ना तिला, म्हणून साबण लावून धुवत नव्हतो अजिबात. तशीच ब्रशनं घासायचो, का तर पांढरी होती ना. काय कोणाची नजर कशी, कोणाची कशी.
एवढा देवाचा कार्यक्रम केला पण गुरं नाही दिसली.
हम्म.
हा.
वाटले दिवस नुसतं.
गेनमाळीचा कार्यक्रम केला त्यावेळेस माणसं घरी आलती ना, आम्ही गाय नाही धुतल्या तेवढ्या पिरियड मध्ये, नीट म्हणलं.
सकाळी आलं डोक्यात मम्मीच्या, म्हणली नको आपली दृष्टभृष्ट लागली ना मोकार ती जे जे व्हायचं होतं ते गेलं.
व्हायचं ते होणारच आहे, त्यात काय वादच नाही. पण लय असं झाल्यावर लय तळतळ येते, लय लय वाईट वाटलं. मी त्या गायांमुळं तर कधी तुम्हाला व्हिडिओ चालू झाल्यास बघाय भेटले का? मी माझ्या आईच्या इकडे गेली, मुक्कामाला राहिली, जातच नाही 6-6 महिने, गेली तर लगेच माघार येतो.
आम्ही आता जानेवारीपासून व्हिडिओ रेग्युलर टाकायला सुरुवात केली ना. डिसेंबरमध्ये आम्ही एकच व्हिडिओ सोडलेला.
मी तेव्हापासून गेलीच नसेल का गेलती? नाहीच गेली.
नाही गेलेले.
जसं व्हिडिओ चालू केल्यात ना डिसेंबरला एक सोडलेला मी.
किती महिने झालं हे चालू?
6 महिने होत आले ना.
होय.
वाटलं का तरी?
चांगलं वाटलं ना, चांगलं
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, अय मे, जून, 5 महिने, 5 सरून सहावा लागल.
हा ना, 5-6 महिने झालं ना मग तसं जायचं नव्हतं काय, पण आमची यात्रा होती तेव्हा शिवचं म्हणजे माझा आई वडील, आई नव्हती, वडील भाव आलते, मग गाठ पडली आणि वडील जरा आता वय थकलेले, त्यामुळे जावं असं वाटतं, पण गुरं गुरं करून गेलीच नाही.
आणि डिसेंबरमध्ये आम्ही एकच व्हिडिओ सोडलेला फक्त. आलेली आलेली.
काय म्हणतात?
आता व्हिडिओ लय मोठा होत चाललाय. व्हिडिओ आवडला, आमच्या कमेंट ऑन राहिलं तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
हम्म.
नाहीतर शॉर्ट व्हिडिओ ह्याच्यामध्ये जर आमच्याबद्दल काय कमेंट करायचं असेल तर करा.
हम्म.
आमचा व्हिडिओ कसं बघाय वाटतं ती. आणि व्हिडिओ आवडला असेल तर
हा ना, परवाच्या व्हिडिओला लय व्ह्यू चालतं.
हां, तसंच सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.
Bye bye.